भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयानं डॉक्टर आदित्य पतकराव यांची महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्याच्या रेल्वे विकास सल्लागारपदी नियुक्ती केली आहे.
भारत सरकारच्या रेल्वे मंत्रालयानं डॉक्टर आदित्य पतकराव यांची महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्यांच्या रेल्वे विकास सल्लागारपदी नियुक्ती केली आहे. या भूमिकेत ते रेल्वे प्रकल्पांना गती देणं आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं रेल्वे नेटवर्कचा विस्तार करणं यावर लक्ष केंद्रित करतील. त्यांच्या प्रमुख जबाबदाऱ्या अशा: प्रवासी सुविधांच्या सुधारणा, रेल्वे स्थानकांवरील स्वच्छता, वेटिंग रूम, शौचालयं, पिण्याचं पाणी, बसण्याची सोय आणि अन्य मूलभूत सुविधांचं अद्ययावतीकरण करणं, आवश्यक मार्गावर नवीन गाड्यांसाठी शिफारस करणं आणि विद्यमान गाड्यांचे थांबे वाढवण्यासाठी उपाय सुचवणं, रेल्वे स्थानक आणि गाड्यांमधील सुरक्षा यंत्रणा मजबूत करणं, रेल्वे फाटक आणि पुलांची स्थिती सुधारण्यावर भर देणं, रेल्वे स्थानक आणि गाड्यांमध्ये स्वच्छतेच्या सुविधा वाढवणं आणि हरित अभियानाअंतर्गत वृक्षारोपणाला चालना देणं, रेल्वे तिकीट बुकिंग प्रणाली सुधारणं, डिजिटल डिस्प्ले, उद्घोषणा प्रणाली आणि इंटरनेट सुविधा अधिक सक्षम करणं, मालवाहतुकीच्या सेवा अधिक प्रभावी करणं आणि त्यातील अडचणी कमी करण्यासाठी रणनीती आखणं. डॉक्टर आदित्य पतकराव हे सुप्रसिद्ध फोर्ब्समधील दंतचिकित्सक, समाजसेवक आणि दूरसंचार तसंच आरोग्य क्षेत्रातील नाविन्यपूर्ण कार्य करणारं अग्रगणी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या नेतृत्व आणि व्यवस्थापन कौशल्यामुळं त्यांना सतत महत्त्वाच्या प्रकल्पांची जबाबदारी दिली जाते. त्यांच्या या नियुक्तीमुळं महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटकमधील रेल्वे विकासाला नवी दिशा मिळेल, तसंच प्रवाशांना उत्कृष्ट सुविधा देण्यासाठी वेगानं कार्य केलं जाईल. रेल्वे मंत्रालयाला असा विश्वास आहे की डॉक्टर पतकराव यांच्या नियुक्तीमुळं रेल्वे प्रशासन आणि प्रवाशांमधील समन्वय अधिक प्रभावी होईल आणि नवीन योजना लवकरात लवकर कार्यान्वित करता येतील.